जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा विसावा असणाऱ्या पाटस येथील रोटी घाटात शासनानं सुशोभीकरण करावं अशी मागणी हभप भानुदास महाराज मोरे यांनी केली आहे.
तर आमच्या सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे की रोटी घाटामध्ये एक सुशोभीकरण व्हावं. ज्या रोटी घाटामध्ये ज्या दरड ज्या धोकादायक आहेत त्याचं रिपेअरिंग होऊन त्याला व्यवस्थित केलं जावं. आणि महाराष्ट्र शासनाच्या जे काही अथॉरिटी आहेत त्यांना दोन वर्षापूर्वी लेटर दिलेले आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही या पद्धतीने आठवण केली आणि पाठपुरावा आम्ही सतत करतच आहोत, पण लवकरात लवकर हे काम व्हावं हीच आमची इच्छा आहे.
तसंच ज्यांनी वारी सोहळा सुरू केला ते तपोनिधी नारायण महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांच्या भव्य मूर्ती बसवाव्या, याकरिता उपाययोजना कराव्या असं आवाहन तुकाराम महाराजांचे वंशज पालखी प्रमुख भानुदास महाराज मोरे यांनी केलंय.
रोटी घाटाच्या माथ्याला माथ्यावरती अं, तपोनिधी नारायण महाराज यांनी हा पालखी सोहळा चालू केला, त्यांची मूर्ती, तुकाराम महाराजांची मूर्ती आणि अं, ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती या तिथं स्थापित करावं आणि वारकऱ्यांसाठी आणि या पंचक्रोशीतल्या लोकांसाठी गार्डन अशी व्यवस्था व्हावी की आम्ही एक दिवस येऊ पण बारा महिने इथल्या लोकांना त्यामार्फत रोजगार चालू होईल.
देहू ते पंढरपूर प्रवास करून पुन्हा परतीच्या मार्गावर जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन पाटस येथील रोटी घाटात झालं. आरती होऊन विसाव्याला पालखी पाटस गावात रवाना झाली. पाटस ग्रामस्थांच्या वतीनं येथील पालखी मार्गावरील रोटीघाट विकास आराखडा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री अजित पवार यांच्या पुढे सादर केला गेला. यामध्ये समूह शिल्प, भक्तिशक्ती शिल्प, दवाखाना, विरंगुळा केंद्र याचा समावेश आहे. वारकरी संप्रदायाचा इतिहास, पर्यटन केंद्र, संस्कृती जतन करण्याच्या या उपक्रमात शासनानं पुढाकार घ्यावा असं आवाहन यावेळी त्यांनी केलंय. देहू ते पंढरपूर या पालखी मार्गातील सर्वात मोठा पल्ला असलेला रोटी घाट रस्ता सरकारनं विकसित केला. घाटाशेजारी घाटमाथ्यावर निधीची तरतूद करून वारकऱ्यांसाठी सर्व सोयीयुक्त बारामाही विसावा विकसित करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. रोटी घाटात पालखी परती मार्गावर अतिशय नयनरम्य सोहळा अनुभवण्याची संधी वारकरी आणि भक्तांना असते.